बसा बसा, साहेब येतातच इतक्यात. अहो मी गेलो म्हणून इतर कोणाची छाती नाही साहेबांना उठवायची.
तुम्ही मला आणल्यावर काय होणार नाही. आमच्या कामाची शिफारस तुम्ही साहेबांच्याकडे केलीत तर.
कसल्या कामाची?
सिगरेटचा नवीन कारखाना काढलाय त्याचे काही शेअर्स तुम्ही साहेबांना घ्यायला लावलेत तर.
तुम्ही. नाव काय म्हणाला तुमच्या सिगरेट कंपनीचं?
स्विझर टोबॅको कंपनी. हे आमच्या सिगरेटचं सॅम्पल ओढून बघा सॅम्पल म्हणून.
चांगली दिसते सिगरेट, कागद छान वापरलाय.
मग पाकिटच ठेवून घ्या ना.
बर, करतो शिफारस तुमची. हम्म, तुमचं काय?
आमच्या कंपनीला कर्ज हवंय. तुमच्या आशेवर आलोय मी, नाहीतर पत जाईल आमच्या कंपनीची.
कर्जाला तारण भक्कम आहे का?
अगदी मजबूत तारण आहे.
बघू, तुम्ही लोक बोलल्यासारखं करत नाही, मग साहेब मला बोलतात. हो, तारण चालणार आहे, मी प्रयत्न करतो. फाईल राहू द्या. Good morning sir.
Good morning. बसा बसा. काय काम आहे?
नाही, यांनी एक सिगरेटचा नवीन कारखाना काढलाय. आपण त्याचे काही शेअर्स घ्यावे अशी त्यांची इच्छा आहे. सिगरेट चांगली मी पाहिली.
ठीक आहे, मग घेऊन टाका शेअर दहा हजाराचे.
यांना कारखान्यासाठी काही कर्ज हवाय. फार नाही, वीस हजार रुपये. तारण मी ठेवून घेतलाय.
असं? हो. मग उद्या येऊन चेक घेऊन जायला सांगा.
हा, उद्या या. हो, चला कामाला वेळ घालू नका, चला.
Good afternoon sir.
हे कोण?
हे नानासाहेब, आपणा गॅरेजचे मालक. त्यांनी एक गाडी आणली आपल्यासाठी, इम्पाला.
दारात सहा गाड्या असताना आणखी कशाला?
एक विकून टाकू.
घरात सहा गाड्या असताना कशाला आणखी गाडी हवी?
असू दे आपल्या संगळी लेटेस्ट इम्पाला आहे. या मॉडेलची दुसरी गाडी नाही शहरात.
ठीक आहे, किंमत काय?
आपण या गाडीत बसतो हीच खरी किंमत आहे गाडीची. पण व्यवहारिक भाषेत सांगायचं तर फक्त नव्वद हजार.
पोटभरे, यांना संध्याकाळी चेक देण्याची व्यवस्था करा.
पैसे केव्हाही द्यावं, पण मुहूर्त मात्र आज करा.
बरं पोटभरे, ऑफिसमध्ये जाऊन सांगा की मी आज ऑफिसला येऊ शकणार नाही म्हणून.
पण ऑफिसात ऑडिटर आपली वाट बघत गेले.
गाडी गेली, आता आमच्याकडे बघा, आमचं काय?
हो तुमचं नाही का? हा, पोटभरे हे तुमचं कमिशन.
Thank you. गाडी काढा, गाडी काढा.
नाही ते काढतो, पण आमचं कमिशन
का? पेट्रोलच्या बिलाचं कमिशन संपलं?
बरोबर आहे. आमचं कमिशन तेवढं तुमच्या डोळ्यात येतं आणि तुमचं हे सारखं चालूच असतं.
बडबड नको, हे कुठे बोलू का? ड्युटी करा, ड्युटी करा. कामं करत नाही, बडबड भात. चला कामं करा.
पैसे घालवण्यासाठीच असतात यार.
देखा.
साहेब,
पोटभरे यांना इथे कशाला आणलं? हे काय ऑफिस नव्हे?
पण ऑफिसमध्ये आपण भेटत नाही. गेले चार दिवस मी आपली भेट घेण्याचा प्रयत्न करतोय. हे सहस्रबुद्धे आपल्या मुंबई ऑफिसचे मॅनेजर आहेत, खास आपल्याला भेटण्यासाठी आले ते आता.
काय काम होतं?
आपल्या कंपनीची एक शाखा आफ्रिकेत मोम्बासाला ओपन करण्यासंबंधी आपल्याशी बोलणं करायला आलो होतो.
ओपन ओपन? अरे अरे तुला नाही यार, मी त्यांना बोललो. त्यासाठी मी काय करायला हवं?
तर त्यासाठी आमच्यापैकी एखाद्या जबाबदार व्यक्तीला मोम्बासाला पाठवायला हवं. त्याकरता आपली परमिशन हवी.
हे बघा, तुम्हाला जे योग्य वाटेल ते करा.
ठीक आहे, ह्यावर आपण सह्या करा.
आणा बघू इकडे.
साहेब,
हे घ्या.
न वाजता कधी सह्या करू नये,
आयुष्यभर ब्लाइंड खेळत आलो मी.
पण धंदा डोळे उघडे ठेवून करायला हवा साहेब.
मी चलतो साहेब.
Yes, you can go now.
साहेब, मला आपल्याशी काही महत्वाचं बोलायचं आहे, तेही आत्ता.
बोला. शंभर ब्लाइंड.
तीही जागा नव्हे साहेब. आमच्या कामाची किंमत पत्त्याच्या डावापेक्षा कमी समजता आपण?
तसं नाही. ए डाव असाच राहू देत. चला तुम्ही थोडा वेळ आतमध्ये जा. आपल्याला डिस्टर्बन्स. हा, आता बोला.
साहेब, कंपनीचे अकाउंट तपासले मी. गेल्या वर्षीपेक्षा साडे दहा लाख रुपयाची जास्त तोट आहे यंदा.
पण धंद्यात हे असं चालायचंच.
ते मलाही मान्य आहे साहेब, पण यातले बरेचसे खर्च अनाठायी आहेत आणि कित्येक इन्व्हेस्टमेंट चुकीचे आहे. साहेब, आपल्या वडिलांच्या वेळेपासून मी हा कारभार बघतोय म्हणूनच बोलतोय. ते गेल्यापासून दिवसेंदिवस धंदा खाली येत चाललाय. हे असंच होत राहिलं तर कुबेराला सुद्धा भीक लागायला वेळ लागणार नाही साहेब. साहेब, जे चाललंय ते पाहवत नाही आणि बोलल्याशिवाय राहवत नाही, म्हणूनच हे बोल. Please forgive me. बर, आपण या कागदांवर सह्या करा.
आणा.
Thank you sir. बरं, मी निघू?
या.
तुम्ही याच्या बोलण्यावर लक्ष देऊ नका. हा दिसतो इतका सरळ माणूस नाही.
अगदी बरोबर.
मॅनेजर, सेक्रेटरी, वाईट माणसं जरी मला ओळखता आली नाही तरी चांगली माणसं मी ओळखतो.
आपल्याला ओळखलं.
काय बुद्धिमत्ता आहे.
असा बाप पाहिजे.
मीही चालतो काकू.
थांब हो, चहा ठेवलाय तेवढा घेऊन जा, नाही तर तुमच्यासारख्या बड्या लोकांचे पाय कधी लागायचे आमच्या घराला.
इथे मी बडा वगैरे कोण नाही, लहानपणीचा विद्यार्थी महेश आहे. तुमच्या समोर कितीतरी वेळा मास्तरांनी कान धरलाय माझा. आता तसं प्रेमाने कान धरणार कोणी राहिलं नाही.
हो, पण कान धरलेले सगळेच की असे मोठे होत नाही. आले हा मी चहा.
येतो आम्ही, पुन्हा येईनच.